Hello friends, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताज्या ताज्या हिरव्यागार पालकाचे खमंग असे पालक पराठे. अगदी तुम्ही प्रवासात जाण्यासाठी, मुलांना लहान डबा देण्यासाठी, कुठल्याही प्रसंगासाठी कधीही बनवू शकता. अतिशय सोपे, घरातल्याच उपलब्ध वस्तूंपासून बनणारा हा खमंग पदार्थ मी तुम्हाला दाखवते. यासाठी लागणारं साहित्य तर आपण इथे घेतलेला आहे भरपूर असा हिरवागार फ्रेश पालक, दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धा वाटी बेसन घेतलंय, थोडीशी फ्रेश कोथिंबीर, एक चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण आणि थोडंसं जिरं घेतलंय. इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलाय आणि मग याला छान बारीक असा चिरून घेणार आहे. तुम्ही देखील असंच करा, पालक चिरल्यानंतर धुवायचा नसतो, कुठलीही पालेभाजी चिरल्यानंतर धुवायची नाही, तर शक्यतो चिरण्याआधीच ती धुवून घ्या. अशा प्रकारे छान बारीकसर आपला पालक इथे चिरून झालेला आहे. आता आपण लसूण, जिरं आणि मिरची याची एक पेस्ट करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस टाकून छान पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला कणिक मळताना वापरायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान एकजीव अशी पेस्ट झालेली आहे. आता आपण कणिक मळायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे गव्हाचं पीठ एका भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये कणिक मळायचंय त्या भांड्यामध्ये घालून घेतलंय, बेसन घालून घेतलंय. त्यानंतर आपला चिरलेला पालक छान घालून घ्यायचा आहे. सगळा पालक आपल्याला इथे वापरायचा आहे. मुलं जर पालकाची भाजी वगैरे खात नसतील लहान मुलं, तर तुम्ही अशा प्रकारे छान भरपूर पालक घालून त्यांना पालक पराठे करून देऊ शकता. हे सगळे जिन्नस याच्यामध्ये छान घालून झालेत. कोथिंबीर सुद्धा छान बारीक करून घालून घेतली आहे. धनेपूड वापरू शकता, पण फ्रेश कोथिंबीर आणखी छान चव देते, त्यामुळे मी इथे फ्रेश कोथिंबीर वापरली आहे. हिरव्या मिरचीचा जो आपण ठेचा बनवला होता ते घालून घेतलंय. दोन चमचे इथे आपण छोटे चमचे तेल घालून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये लगेचच पाणी घालून मळायचं नाहीये, कारण पालक आपला धुवून चिरलेला आहे, त्याच्यामध्ये आधीच थोडंसं पाण्याचं प्रमाण असणार आहे, त्याच्यामुळे आधी सगळं हे एकजीव करून घ्यायचंय आणि मग लागेल तसं पाणी घालत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता गरजेनुसार अगदी थोडं थोडं पाणी ऍड करत मी इथे कणिक छान भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं कणिक छान मऊसूद असं भिजवून तयार झालंय. आता याला एक दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया, जेणेकरून आपलं कणिक छान भिजेल आणि आपले पराठे छान मऊसूद होतील. आता दहा मिनिटांनंतर आपण चेक केलं, छान तयार झालंय पीठ. याला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचंय थोडं थोडं, आणि आपल्याला ज्या आकाराचे पराठे करायचे आहेत त्यानुसार आपण याचे छान बारीक बारीक गोळे करून घेऊया.
पराठा लाटायला सुरुवात करूया. इथे इथे मी छान असे घडीचे पराठे केले. त्रिकोण आकारामध्ये मी इथे पराठे बनवणार आहे. त्यासाठी आता मी एक छोटी पोळी लाटून घेतली आहे, त्यावर तेल घातलंय, थोडंसं कोरडं पीठ घातलंय आणि अशा प्रकारे घडी करून आता हा पराठा मी लाटणार आहे त्रिकोण आकारामध्ये. जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही, असे मध्यम आपल्याला पराठे लाटायचे. जास्त जाडसर केले आणि ते छान व्यवस्थित शेकले गेले नाही तर आतून कच्चे राहू शकतात, त्याच्यामुळे अशा प्रकारेच पराठे तुम्हाला लाटून घ्यायचे. तवा गरम करायचा आहे, थोडंसं तेल घालायचंय आणि छान खरपूस लालसर रंगावर दोन्ही बाजूने आपला पराठा छान शेकून घ्यायचा आहे.
मी इथे तेल वापरले, तुम्ही हवं असल्यास बटर किंवा साजूक तूप देखील वापरू शकता. तुम्ही पाहू शकता छान खरपूस असे दोन्ही बाजूने भाजून आपले पराठे तयार आहेत. अशाच प्रकारे सगळे पराठे आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत.
तुम्ही हा चटणी सोबत खाऊ शकता, लहान मुलं हा सॉस सोबत आवडीने खातात. आपण हा नाश्त्यामध्ये किंवा हे प्रवासामध्ये दही सोबत, टोमॅटोच्या चटणी सोबत, केचप सोबत, शेजवान चटणी सोबत, कशा सोबतही खाऊ शकतो. अगदी काही लोक चहा सोबत सुद्धा पराठा खातात.
इथे मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. छान दही सोबत आणि लोणच्या सोबत मी इथे हे सर्व केलेले आहेत. तुम्ही सुद्धा हे पराठे नक्की ट्राय करा. घरी उपलब्ध साहित्यापासून बनणारे चविष्ट, पौष्टिक, स्वादिष्ट, रुचकर, हिरव्या पालकाचे भरपूर जीवनसत्व असलेले हे पराठे आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला मौसूद पराठा हा झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. अशाच आणखी काही नवनवीन चमचमीत खमंग अशा रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.